भारतामध्ये एक असे मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये मोटरसायकलची पूजा केली जाते. अशी रहस्यमय घटना घडली की एका बुलेटचे मंदिर बांधले गेले. बुलेट बाबाची स्टोरी काय आहे हे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. 3 शतकापूर्वी जवळपास 2 डिसेंबर 1988 रोजी ती रात्र होती, थंडीचे दिवस. बगडी या गावाचे ओम सिंग राठोड, ज्यांना लोक प्रेमाने ओम बन्ना म्हणायचे, आपल्या गावी जात होते. गाडीचा नंबर होता RN 773. रात्रीची वेळ होती, रस्ता रिकामा होता. ओम बन्ना व्यवस्थित गाडी चालवत होते, पण अचानक चौटीला गावाच्या जवळ एक वळणावर ओम बन्नाचा ताबा सुटला आणि ती थेट एका झाडाला जाऊन धडकली. अपघात इतका भीषण होता की ओम बन्नाचा जागीच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस तेथे पोहोचले. त्यांनी रीतसर पंचनामा केला आणि ती बुलेट उचलून पोलीस स्टेशनला आणली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा पोलीस स्टेशनला हवालदार ड्युटीवर आला तेव्हा त्याला दुसऱ्या दिवशी त्यांनी ती पुन्हा त्याच जागी दिसली. पुन्हा ती बुलेट पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणली. यावेळी त्यांनी बाईकला मधले सगळे पेट्रोल काढून टाकले आणि तिला जाडजूड लोखंडी साखळीने कुलूप लावून मधून बांधून ठेवली. पण दुसऱ्या दिवशी ती पुन्हा तेच घडले. साखळदंड तुटलेले होते आणि बुलेट त्यांच्या झाडापाशी उभी होती. त्यानंतर ती बाईक एका सूर्य उगवण्याच्या आत आपल्या मालकाच्या मृत्यूच्या ठिकाणी. जेव्हा लोक घाबरले नाही तर त्यांनी त्याला ओम बन्नाचा चमत्कार मानला. लोकांना समजले की ओम बन्ना आत्मा आपल्या लाडक्या बुलेटमध्ये आणि त्याला त्याच्या ठिकाणी राहायचे आहे. मग काय, गावकऱ्यांनी मिळून तेथील एक मंदिर उभारले, ज्याला आज ओम बन्ना धाम असे म्हणतात. आणि तेथे प्रथा पण थोडी अजबच आहे. भक्त तिथे येऊन बुलेटचा हार, फूल आणि अर्पण करतात. करता करता पण ओम बन्नाला बुलेट राजाप्रमाणे दारूची बाटली सुद्धा चढवली जाते.